जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
घुणकी किनी हातकणंगले दोन हजार तेरा साली मंजूर झालेल्या किनी येथील तीस बेडच्या ग्रामीण रुग्णालयाच्या कामासंदर्भात संबंधितांची बैठक घेऊन लवकरच कामाची सुरुवात करण्याबाबत कार्यवाही करून अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. येथील ज्योतिर्लिंग संस्था समूहाच्या वतीने पालकमंत्री आबिटकर यांचा सत्कार आयोजित केला होता. वारणा समूहाचे आमदार डॉक्टर विनय कोरे उपस्थित होते. वारणा दूध संघाचे संचालक राजवर्धन मोहिते यांनी स्वागत करून घुणकी फाटा ते पारगाव दरम्यानच्या रस्त्यासाठी फंड देण्याची मागणी केली. यावर मंत्री आबिटकर यांनी घुणकी फाटा ते पारगाव रस्त्यासाठी जिल्हा नियोजन मंडळातून निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं. पालकमंत्री आबिटकर, डॉक्टर कोरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जनसुराज्याचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, केडीसी बँकेचे संचालक विजयसिंह माने, कराडचे माजी उपनगराध्यक्ष यादव, यशवंत नांदेकर तिरवडे, जे के जाधव, सुधीर जाधव दुधोंडी, किरण चव्हाण खेड, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव, वारणाचे संचालक Shahaji Patil, Udaysinh Patil, Kishor Patil, advocate N R Patil, Arun Patil, Mahendra Shinde, Subhash Bhapkar, B G Borade, Babasaheb More, Sambhaji Patil, Babasaheb Mane, B R Chavan, Harshad Patil यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, वारणा परिसरातील कार्यकर्ते उपस्थित होते. उपसरपंच केशव कुरणे यांनी आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी प्र किशोर जासूद, उंब्रज.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.